नमस्कार मित्रांनो, कधी तुमच्यासोबत असं झालंय का की तुम्ही समोरच्या व्यक्तीशी खूप लॉजिकली बोलताय, तुमचे मुद्दे अगदी बरोबर आहेत, तरीही समोरचा व्यक्ती तुमचं ऐकायला तयार नाही? किंवा खूप प्रयत्न करूनही ऑफिसमध्ये किंवा नातेसंबंधांमध्ये लोक तुम्हाला हवा तसा प्रतिसाद देत नाहीत? जर याचं उत्तर हो असेल, तर आजच हे ऑडिओ बुक तुमच्या आयुष्याला कलाटणी देणार आहे. आज आपण बोलणार आहोत अशा एका पुस्तकाबद्दल ज्याने गेल्या 80 वर्षात कोट्यावधी लोकांचे आयुष्य बदलले आहे. वॉरन बफे असो किंवा जगातील मोठे नेते, सर्वांनी या पुस्तकाचा आधार घेतला आहे. पुस्तकाचं नाव आहे How to Win Friends and Influence People, म्हणजेच मित्र कसे जोडावे आणि लोकांवर प्रभाव कसा पाडावा. लेखक Dale Carnegie. स्वागत आहे तुमचे Marathi Growthbook चॅनलवर. आज आपण या पुस्तकाचा संपूर्ण सारांश, त्यातील मूळ कथा आणि प्रॅक्टिकल उदाहरणांसह पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया यशाचा हा प्रवास. इतिहासात एक असा माणूस होऊन गेला ज्याला शाळेत जाण्याची संधी फक्त काही वर्षेच मिळाली, ज्याच्याकडे सुरुवातीला ना पैसा होता ना कोणते मोठे शिक्षण. तरीही हा माणूस पुढे जाऊन अमेरिकेचा सर्वात लाडका राष्ट्रपती बनला. त्यांचं नाव होतं अब्राहम लिंकन. जेव्हा लिंकन यांचा मृत्यू झाला, तेव्हा त्यांच्या बेडजवळ उभे राहून संरक्षण मंत्री स्टँटन म्हणाले होते, "Here lies the most perfect ruler of men that the world has ever seen." म्हणजे इथे जगातील सर्वात उत्तम लोकांचा नेता पहुडला आहे. लिंकन यांच्या यशाचे रहस्य काय होते? ते लोकांशी कसे वागायचे? त्यांनी हजारो शत्रूंना आपले मित्र कसे बनवले? या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या पुस्तकात मिळतील.
मित्रांनो, या पुस्तकाचा पहिला भाग तीन मुख्य तत्वांवर आधारलेला आहे. याला Dale Carnegie मानवी संबंधांचा पाया म्हणतात. चॅप्टर 1. जर तुम्हाला मध गोळा करायचा असेल तर पोळ्यावर लाथ मारू नका. Don't criticize, condemn or complain. Dale Carnegie सांगतात की टीका करणे म्हणजेच क्रिटिसिझम हे व्यर्थ आहे. का? कारण यामुळे समोरचा माणूस बचावात्मक म्हणजेच डिफेन्सिव्ह पवित्र्यात जातो आणि स्वतःचे समर्थन करू लागतो. टीका ही माणसाच्या अभिमानाला जखमी करते, त्याचे महत्त्व कमी करते आणि त्याच्या मनात तुमच्याबद्दल राग निर्माण करते. अब्राहम लिंकन यांची कथा. तरुण असताना अब्राहम लिंकन लोकांना खूप नावे ठेवायचे. ते लोकांवर टीका करणारी पत्रे लिहायचे आणि ती पत्रे जंगलात टाकून द्यायचे, जेणेकरून लोकांना सापडावी. एकदा त्यांनी एका राजकारण्याची खिल्ली उडवणारे पत्र लिहिले. त्या राजकारण्याला इतका राग आला की त्याने लिंकनला तलवारीच्या द्वंद्वयुद्धासाठी आव्हान दिले. युद्धाच्या दिवशी ऐनवेळी त्यांच्या मित्रांनी मध्यस्थी केली आणि जीव वाचला. त्या दिवशी लिंकन यांनी एक धडा घेतला: कोणावरही टीका करायची नाही.
सिव्हिल वॉर चालू असताना एकदा लिंकन यांनी त्यांचे जनरल मीड यांना आदेश दिला की शत्रूची सेना नदीच्या काठी अडकली आहे, ताबडतोब हल्ला करा. पण जनरल मीड यांनी हल्ला केला नाही. त्यांनी उशीर केला आणि शत्रू पळून गेले. लिंकन यांना भयंकर राग आला. त्यांनी जनरल मीडला पाठवण्यासाठी एक कडक पत्र लिहिले. त्यात त्यांनी जनरलवर खूप टीका केली होती. पण गंमत अशी आहे की ते पत्र जनरल मीडला कधीच मिळाले नाही. का? कारण लिंकन यांनी ते पत्र लिहिले पण पाठवलेच नाही. ते त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कागदपत्रात सापडले. लिंकन यांना माहीत होते की जर मी हे पत्र पाठवले तर माझा राग शांत होईल, पण जनरल मीडचा आत्मविश्वास तुटेल. तो कदाचित राजीनामा देईल आणि भविष्यात माझ्यासाठी काम करणार नाही. लेसन: माणसांना लॉजिक नसते, भावना असतात. बी. एफ. स्किनर, जे एक महान मानसोपचार तज्ज्ञ होते, त्यांनी सिद्ध केले आहे की चांगल्या कामासाठी बक्षीस दिल्यास माणूस जास्त वेगाने शिकतो, पण चुकीसाठी शिक्षा केल्यास तो सुधारत नाही, उलट बंडखोर बनतो. म्हणून डेल कार्नेगींचा पहिला नियम लक्षात ठेवा: टीका करू नका, निषेध करू नका आणि तक्रार करू नका.
चॅप्टर 2. लोकांवर प्रभाव पाडण्याचे सर्वात मोठे रहस्य. The big secret of dealing with people. जगात लोकांकडून काम करून घेण्याचा एकच मार्ग आहे, तो म्हणजे त्यांना ते काम करण्याची इच्छा निर्माण करणे. तुम्ही कोणाच्या डोक्यावर बंदूक ठेवून काम करून घेऊ शकता, पण ती इच्छा नसेल तर ते काम नीट होणार नाही. जॉन ड्युई म्हणतात, मानवाची सर्वात खोल इच्छा म्हणजे महत्त्वाचे वाटण्याची इच्छा, the desire to be important. हीच ती इच्छा रे जी लोकांना गगनचुंबी इमारती बांधायला लावते. हीच ती इच्छा आहे ज्यामुळे लोक फॅशनेबल कपडे घालतात आणि हीच ती इच्छा आहे ज्यामुळे काही लोक गुन्हेगार बनतात, फक्त प्रसिद्धीसाठी आणि स्वतःचे महत्त्व सिद्ध करण्यासाठी. चार्ल्स श्वाब यांचे उदाहरण. अँड्रू कार्नेगी यांनी चार्ल्स श्वाबला आपला CEO बनवले होते आणि त्यांना त्या काळी 1921मध्ये दिवसाला $3000 पगार मिळायचा. श्वाब यांना विचारले गेले, तुम्हाला स्टील बनवण्याचे जास्त ज्ञान आहे का? ते म्हणाले, नाही. माझ्या हाताखाली काम करणाऱ्या लोकांना माझ्यापेक्षा जास्त टेक्निकल ज्ञान आहे, पण माझ्याकडे एक कला आहे, लोकांमधील उत्साह जागृत करण्याची. श्वाब म्हणाले, मी कधीच कोणावर टीका करत नाही. मी लोकांच्या कामाचे कौतुक करतो. मला दोष शोधायला आवडत नाही, मला लोकांची स्तुती करायला आवडते. पण लक्षात घ्या, Dale Carnegie येथे खुशामदीबद्दल बोलत नाहीत. खुशामद ही खोटी असते, कौतुक हे खरे असते. खुशामद ओठांतून येते, कौतुक हृदयातून येते. लेसन: लोकांना प्रामाणिक दाद द्या. जेव्हा तुम्ही एखाद्याचे मनमोकळेपणाने कौतुक करता, तेव्हा ते तुमचे शब्द आयुष्यभर लक्षात ठेवतात. चॅप्टर 3. हे करू शकलात तर जग तुमच्या मुठीत असेल. He who can do this has the whole world with him. फिशिंगचे उदाहरण. मला स्ट्रॉबेरी आणि क्रीम खायला खूप आवडते, पण जेव्हा मी मासे पकडायला जातो तेव्हा मी गळ्याला स्ट्रॉबेरी लावत नाही, कारण माशांना स्ट्रॉबेरी आवडत नाही, त्यांना किडे म्हणजे वर्म्स आवडतात.
जर तुम्हाला मासे पकडायचे असतील, तर तुम्हाला त्यांना काय आवडते याचा विचार करावा लागेल. मग माणसांच्या बाबतीत आपण हे का विसरतो? आपण नेहमी आपल्याला काय हवे आहे याबद्दल का बोलतो? हेनरी फोर्ड म्हणाले होते, यशाचे रहस्य हेच आहे की तुम्ही समोरच्या व्यक्तीच्या दृष्टिकोनातून गोष्टी बघू शकता. या पुस्तकात एक उदाहरण आहे. एका वडिलांना आपल्या लहान मुलाला शाळेत पाठवायचे होते, पण मुलगा रडत होता, त्याला शाळेत जायचे नव्हते. वडिलांनी काय केले? त्यांनी त्याला ओढून शाळेत नेले नाही. त्यांनी विचार केला, माझ्या मुलाला काय आवडते? त्या मुलाला चित्र काढायला आणि खेळायला आवडत असे. वडिलांनी त्याला सांगितले, बेटा, जर तू किंडरगार्डनमध्ये गेला नाहीस तर तुला तिथे जी नवीन रंगांची पेटी आहे ती वापरता येणार नाही आणि तुला तिथे जी गाणी शिकवतील ती तुला गाता येणार नाहीत. त्यांनी मुलाच्या मनात ती गोष्ट मिळवण्याची तीव्र इच्छा निर्माण केली आणि दुसऱ्या दिवशी तो मुलगा स्वतः शाळेत जायला तयार झाला. लेसन: तुम्हाला जे हवे आहे त्याबद्दल बोलू नका. समोरच्याला काय हवे आहे आणि ते कसे मिळवायचे याबद्दल बोला.
आता आपण बघूया की आपण लोकांचे लाडके कसे बनू शकतो. पार्ट 2, लोक तुम्हाला पसंत करतील अशा सहा सवयी. Six ways to make people like you. Chapter 1, लोकांमध्ये रस घ्या. तुम्ही कधी ग्रुप फोटो बघितला आहे? त्या फोटोत तुम्ही सर्वात आधी कोणाचा चेहरा शोधता? स्वतःचा, बरोबर ना? याचा अर्थ असा की लोकांना तुमच्यात रस नाहीये, त्यांना स्वतःमध्ये रस आहे. जादूगार हॉवर्ड थर्स्टन यांचे उदाहरण बघूया. Dale कार्नेगी एकदा थर्स्टन या जगप्रसिद्ध जादूगाराला भेटले. त्यांनी विचारले, तुमच्या यशाचे रहस्य काय? थर्स्टन यांना जादूचे ज्ञान इतरांपेक्षा जास्त होते का? तर नाही. थर्स्टन म्हणाले, इतर जादूगार प्रेक्षकांकडे बघून विचार करतात की हे लोक मूर्ख आहेत, मी यांना फसवणार आहे. पण मी जेव्हा स्टेजवर जातो तेव्हा मी स्वतःला सांगतो की मी या लोकांचा खूप ऋणी आहे की ते मला बघायला आले आहेत. मी यांच्यावर प्रेम करतो. हे ऐकायला विचित्र वाटेल, पण हीच त्यांची विचारसरणी होती. त्यांनी प्रेक्षकांमध्ये प्रामाणिक इंटरेस्ट घेतला. तुम्ही लोकांमध्ये इंटरेस्ट घेतला तरच लोक तुमच्यात रस घेतील. अगदी टेलिफोन ऑपरेटरला हॅलो म्हणताना सुद्धा तुमच्या आवाजात तो उत्साह आणि आपुलकी असली पाहिजे. चॅप्टर 2, पहिली इम्प्रेशन चांगली करण्याचा सोपा मार्ग. एका पार्टीत एक स्त्री खूप दागिने घालून आली होती, महागडे कपडे घातले होते, पण तिच्या चेहऱ्यावर एक गोष्ट नव्हती, स्मितहास्य. तिचा चेहरा रागीट आणि अहंकारी दिसत होता, त्यामुळे कोणीही तिच्याशी बोलले नाही. कृती ही शब्दांपेक्षा जास्त बोलते. तुमचे हास्य म्हणते, मला तू आवडतोस, तुला बघून मला आनंद झाला. न्यूयॉर्कच्या डिपार्टमेंटल स्टोअरची कथा. ख्रिसमसच्या काळात तिथे खूप गर्दी असायची आणि ग्राहक खूप चिडचिड करायचे. स्टोअर मॅनेजरने कर्मचाऱ्यांना सांगितले, जरी ग्राहक तुमच्यावर चिडले तरी तुम्ही हसत राहा. त्यांनी एक बोर्ड लावला, ख्रिसमसच्या गर्दीत आमचे कर्मचारी थकले असतील आणि हसणे विसरले असतील, तर तुम्ही त्यांना तुमचे एक हास्य देऊ शकाल का? या एका ओळीने लोकांचा दृष्टिकोन बदलला. लोक स्वतः हसून कर्मचाऱ्यांशी बोलू लागले.
तुम्हाला हसण्याची इच्छा नसेल तरी काय करावे? जबरदस्ती हसा. आनंदी असल्यासारखे वागा. गाणे गुणगुणा. मानसशास्त्र सांगते की कृती भावनांना नियंत्रित करते. जर तुम्ही आनंदी असल्यासारखे वागलात, तर तुम्हाला खरोखर आनंदी वाटू लागेल. चॅप्टर 3. जर हे केले नाही तर तुम्ही अडचणीत याल. If you don't do this, you are headed for trouble. इथे आपण जिम फार्ले यांचे उदाहरण घेऊ. जिम फार्ले यांना शाळेचे शिक्षण जास्त मिळाले नाही, पण वयाच्या 46व्या वर्षी ते अमेरिकेचे पोस्ट मास्टर जनरल बनले. त्यांचे रहस्य काय होते? ते हजारो लोकांची नावे लक्षात ठेवायचे. जेव्हा ते कोणाला भेटायचे, तेव्हा त्याचे पूर्ण नाव, त्याच्या मुलांचे वय आणि त्याचा व्यवसाय विचारून घ्यायचे. काही वर्षांनी ती व्यक्ती पुन्हा भेटली की ते विचारत, "तुमचा मुलगा आता कॉलेजला गेला असेल ना? बागेतली गुलाबाची झाडे कशी आहेत?" यामुळे लोक त्यांचे फॅन व्हायचे. लोकांसाठी त्यांचे स्वतःचे नाव हा जगातील सर्वात गोड आणि महत्त्वाचा आवाज असतो. जेव्हा तुम्ही कोणाचे नाव लक्षात ठेवता आणि अचूक उच्चारता, तेव्हा तुम्ही त्याला एक वेगळा सन्मान देता. म्हणून लोकांशी बोलताना त्यांचे नाव अधूनमधून वापरत राहा.
चॅप्टर 4. चांगल्या संभाषणाचे रहस्य. An easy way to become a good conversationalist. एकदा एका डिनर पार्टीत कार्नेगी एका वनस्पतीशास्त्रज्ञाला भेटले. कार्नेगींना झाडांबद्दल काहीच माहीत नव्हते. त्यांनी फक्त प्रश्न विचारले आणि शांतपणे ऐकले. तो शास्त्रज्ञ तासभर बोलत होता. जाताना त्या शास्त्रज्ञाने यजमानाला सांगितले, Dale Carnegie हे मोस्ट इंटरेस्टिंग कॉन्व्हर्सेशनलिस्ट आहेत. कार्नेगी तर काहीच बोलले नव्हते. त्यांनी फक्त चांगले श्रोते बनून दाखवले होते. लोकांना स्वतःबद्दल, त्यांच्या यशाबद्दल, त्यांच्या अडचणींबद्दल बोलायला आवडतं. जर तुम्हाला लोकांना आवडायचे असेल, तर त्यांचे बोलणे लक्ष देऊन ऐका. त्यांना स्वतःबद्दल बोलायला उत्तेजन द्या. चॅप्टर 5. लोकांचे मन कसे जिंकावे. How to make people like you instantly. एक सुवर्ण नियम आहे. लोकांनी तुमच्याशी जसे वागावे असे तुम्हाला वाटते, तसेच तुम्ही लोकांशी वागा. तुम्हाला काय वाटते? लोकांनी तुमचा आदर करावा, तुमचे कौतुक करावे, बरोबर? मग तुम्हीही तेच करा. Law of importance. प्रत्येक माणसाला स्वतःला महत्त्वाचे समजायला आवडते. एका लिफ्टमॅनला किंवा वेटरला नुसती ऑर्डर देण्यापेक्षा, "सॉरी, तुम्हाला त्रास देतोय, पण मला पाणी मिळेल का?" असे म्हणून बघा. जेव्हा तुम्ही समोरच्या व्यक्तीला तुम्ही महत्त्वाचे आहात अशी जाणीव करून देता, तेव्हा ती व्यक्ती तुमच्यासाठी काहीही करायला तयार होते.
पार्ट 3. लोकांना तुमचे विचार कसे पटवून द्यावे. हा भाग खूप महत्त्वाचा आहे. इथे आपण शिकू की भांडण न करता समोरच्याला आपल्या बाजूस कसे वळवायचे. चॅप्टर 1. वाद जिंकण्याचा मार्ग.
Dale Carnegie स्पष्टपणे सांगतात की वाद जिंकण्याचा एकमेव मार्ग म्हणजे तो टाळणे. साप आणि भूकंप टाळल्यासारखे वाद टाळा. का? समजा तुम्ही वादात समोरच्याला हरवले, त्याचे मुद्दे खोडून काढले आणि सिद्ध केलं की तो मूर्ख आहे. मग काय? तुम्हाला भारी वाटेल, पण समोरच्याचा काय? तुम्ही त्याचा अहंकार दुखावला आहे. तो तुमचा तिरस्कार करेल. लक्षात ठेवा, ज्या माणसाला जबरदस्तीने पटवले जाते त्याचे मत तरीही तेच राहते. कर सल्लागारचे उदाहरण बघू. एका टॅक्स कन्सल्टंटचा टॅक्स इन्स्पेक्टरशी एका $9,000च्या रकमेवरून वाद झाला. दोघेही हार मानायला तयार नव्हते. शेवटी त्या कन्सल्टंटने ठरवले, वाद नको. तो म्हणाला, सर, तुमचे काम किती कठीण आहे. तुम्हाला रोज अशा क्लिष्ट केसेस बघाव्या लागतात. माझ्याकडे फक्त पुस्तकी ज्ञान आहे, पण तुमच्याकडे खरा अनुभव आहे. मला तुमच्याकडून शिकायला आवडेल. हे ऐकताच इन्स्पेक्टर शांत झाला. त्याने स्वतःच्या कामाच्या गप्पा मारल्या आणि 3 दिवसांनी सांगितले की ठीक आहे, तुमचा टॅक्स माफ केला. जेव्हा तुम्ही समोरच्याला त्याचे महत्त्व देता, तेव्हा त्याला वादाची गरज उरत नाही. तो दयाळू बनतो. चॅप्टर 2. शत्रू बनवण्याचा खात्रीशीर मार्ग आणि तो कसा टाळावा. कधीही कोणाला थेट तोंडावर तुम्ही चुकीचे आहात असे म्हणू नका. हे म्हणणे म्हणजे त्यांच्या बुद्धिमत्तेवर हल्ला करणे आहे. त्याऐवजी बेंजामिन फ्रँकलिन यांचे तंत्र वापरा. ते कधीच ठामपणे काही बोलत नसत. ते म्हणत, मला असे वाटते किंवा माझ्या मते. जर कोणी चुकीचे बोलत असेल तर म्हणा, हो, तुमचे म्हणणे बरोबर असू शकते, पण मला असे वाटले होते. अर्थात मी चुकीचा असू शकतो आणि मी चुकीचा असेन तर मला दुरुस्त व्हायला आवडेल. चला, आपण पुन्हा एकदा फॅक्ट्स तपासूया. मी चुकीचा असू शकतो या वाक्यात जादू आहे. हे वाक्य वापरल्याने कधीच भांडण होत नाही. चॅप्टर 3. जर तुमची चूक झाली असेल तर ती मान्य करा. जर तुमची चूक झाली असेल तर ती ताबडतोब आणि स्पष्टपणे मान्य करा. पोलिसाचे आणि कुत्र्याच्या उदाहरणात आपण पाहिले की कार्नेगींनी स्वतःवरच टीका सुरू केली. ऑफिसर, मी दोषी आहे, मला शिक्षा करा. समोरच्या माणसाला स्वतःचे महत्त्व सिद्ध करायचे असते. जेव्हा तुम्ही स्वतःची चूक मान्य करता, तेव्हा समोरचा माणूस मोठेपणा दाखवण्यासाठी तुम्हाला माफ करतो. स्वतःचा बचाव करण्यापेक्षा स्वतःची चूक मान्य करणे हे जास्त फायद्याचे असते. Chapter 4. A drop of honey. जर तुम्हाला कोणाला जिंकायचे असेल तर संभाषणाची सुरुवात रागाने करू नका. सुरुवात मैत्रीपूर्ण करा. सूर्य आणि वाऱ्याची गोष्ट. वाऱ्याने सूर्याशी पैज लावली की तो माणसाचा कोट काढायला लावील. वाऱ्याने खूप जोरात वाहून कोट उडवण्याचा प्रयत्न केला, पण वारा जेवढा जोरात वाहिला, माणसाने कोट तेवढाच घट्ट पकडला. मग सूर्याने आपली पाळी घेतली. त्याने हळूवार ऊन दिले. माणसाला उकाडा जाणवू लागला आणि त्याने स्वतःहून कोट काढला. राग आणि बळजबरीने जे होत नाही ते मैत्री आणि गोडव्याने होते. चॅप्टर 5. सॉक्रेटिसचे रहस्य.
लोकांशी बोलताना मतभेद असलेल्या मुद्द्यांवर चर्चा सुरू करू नका. ज्या गोष्टींवर तुमचे एकमत आहे त्यापासून सुरुवात करा. सॉक्रेटिस लोकांना असे प्रश्न विचारत ज्याचे उत्तर ते हो असेच देतील. त्यांना नाही म्हणायची संधीच न देऊ नका. एकदा माणसाने नाही म्हटले की त्याचा स्वाभिमान त्याला त्या नाहीवर ठाम राहायला लावतो. म्हणून संभाषणाच्या सुरुवातीलाच 3-4 वेळा हो हो वदवून घ्या. याला येस सायकोलॉजी म्हणतात. मग तुमचा मुख्य मुद्दा मांडा, त्यालाही ते हो म्हणतील.
चॅप्टर 6. तक्रारी कशा हाताळाव्यात. बरेच लोक स्वतःचे मत पटवून देण्यासाठी खूप बडबड करतात. तसे करू नका. समोरच्याला बोलू द्या. Let the other person do the talking. ज्या लोकांचे काहीतरी गाऱ्हाणे आहे त्यांना ते पूर्ण व्यक्त करू द्या. जोपर्यंत त्यांच्या मनातील सर्व हवा निघून जात नाही तोपर्यंत ते तुमचे ऐकणार नाहीत. अगदी तुमच्या मित्रांनाही तुमच्या यशाबद्दल जास्त ऐकायचे नसते, त्यांना स्वतःच्या यशाबद्दल सांगायचे असते. म्हणून स्वतःची बढाई मारणे कमी करा आणि दुसऱ्यांना बोलू द्या. चॅप्टर 7. सहकार मिळवण्याचा मार्ग. How to get cooperation. Colonel House आणि वुड्रो विल्सन. कर्नल हाऊस हे राष्ट्राध्यक्ष विल्सन यांचे सल्लागार होते. ते आपली आयडिया विल्सन यांच्यासमोर फक्त एक बी म्हणजे सीड म्हणून सोडून द्यायचे. ते ती आयडिया पूर्ण सांगत नसत. काही दिवसांनी विल्सन तीच आयडिया स्वतःची म्हणून सांगत. कर्नल हाऊस त्यांना म्हणत नसत की ही आयडिया माझी होती. ते विल्सन यांना त्याचे श्रेय घेऊ द्यायचे. लेसन: लोकांना वाटू द्या की ती कल्पना त्यांची स्वतःची आहे. लोक स्वतःच्या कल्पनेवर जास्त विश्वास ठेवतात. चॅप्टर 8. लोकांच्या मनाचा ताबा घेणारा जादुई formula. A formula that will work wonders for you. दुसरी व्यक्ती जे काही करत आहे ते तिला तिच्या दृष्टीने बरोबर वाटत आहे. तिला मूर्ख ठरवू नका. स्वतःला विचारा, जर मी तिच्या जागी असतो तर मी कसे वागलो असतो? संभाषणा करताना हे वाक्य वापरा. तुम्हाला जे वाटते ते अगदी स्वाभाविक आहे. जर मी तुमच्या जागी असतो तर मलाही तसेच वाटले असते. हे वाक्य ऐकताच रागीट माणूसही शांत होतो. याला सहानुभूती म्हणतात, एम्पथी. चॅप्टर 10. प्रत्येकाला काय हवे असते. जे लोक तुम्हाला त्रास देतात, भांडतात, त्यांच्यावर दया करा, कारण त्यांना सहानुभूती हवी असते. मुलाला लागल्यावर तो लगेच आईला दाखवतो, कारण त्याला सहानुभूती हवी असते. जेव्हा तुम्ही समोरच्या व्यक्तीच्या भावना समजून घेता तेव्हा ते तुमच्या बाजूने उभे राहतात. चॅप्टर 10. ज्याला आवाहन करावे. प्रत्येक माणसाला स्वतःबद्दल चांगले मत असते. त्याला वाटते की तो प्रामाणिक आणि आदर्शवादी आहे. जेव्हा तुम्हाला कोणाकडून काही काम करून घ्यायचे असेल तेव्हा त्याच्या उदात्त हेतूंना आवाहन करा. उदाहरण, जर एखादा भाडेकरू घर सोडून जात असेल आणि भाडे देत नसेल तर त्याला म्हणा, मी तुमच्याकडे पाहिले तेव्हाच मला वाटले होते की तुम्ही एक शब्दाचे पक्के आणि इमानदार गृहस्थ आहात. मला खात्री आहे की तुम्ही करार मोडणार नाही. जेव्हा तुम्ही माणसाला चांगला म्हणता तेव्हा तो ती प्रतिमा जपण्यासाठी चांगले वागतो. चॅप्टर 11. सिनेमा आणि टीव्ही जे करतात ते तुम्ही करा.
फक्त सत्य सांगणे पुरेसे नाही. सत्य हे रोचक आणि नाट्यमय म्हणजे ड्रामेटाईज पद्धतीने मांडले पाहिजे. एका कॅश रजिस्टर विकणाऱ्या सेल्समॅनने ग्राहकाला तोंडी माहिती दिली नाही. त्याने खिशातून नाणी काढली आणि टेबलावर फेकली. त्या आवाजाकडे ग्राहकाचे लक्ष गेले. जर तुम्हाला लग्नाचा प्रपोज करायचा असेल तर तुम्ही फक्त शब्द वापरता का? नाही. तुम्ही गुडघ्यावर बसता, रिंग देता. हे ड्रामेटायझेशन आहे. तुमच्या बिझनेसमध्येही याचा वापर करा. जेव्हा काहीच काम करत नाही तेव्हा हे करा. When nothing else works, try this. Charles Schwab आणि फॅक्टरीचे कामगार. एका फॅक्टरीत कामगार नीट काम करत नव्हते. श्वाब तिथे गेले. त्यांनी डे शिफ्ट संपल्यावर विचारले, आज तुम्ही किती टन स्टील बनवले? कामगार म्हणाले, 6 टन. श्वाब यांनी जमिनीवर खडूने मोठा 6 आकडा लिहिला आणि निघून गेले. नाईट शिफ्टचे कामगार आले. त्यांनी विचारले, हा 6 काय आहे? त्यांना कळले की डे शिफ्टने 6 टन काम केले आहे. नाईट शिफ्टच्या कामगारांनी स्पर्धेने काम केले आणि सकाळी जाताना त्या 6ला पुसून मोठा 7 लिहिला. दुसरे दिवशी डे शिफ्टने पाहिले की रात्रीच्या लोकांनी जास्त काम केले आहे. त्यांनी रागाने भरपूर मेहनत केली आणि 10 लिहिले. अशा प्रकारे फक्त स्पर्धा निर्माण करून त्या फॅक्टरीची उत्पादकता वाढली. लेसन: माणसाला काम करायला लागणारी गोष्ट म्हणजे पैशाची हाव नव्हे, तर श्रेष्ठ ठरण्याची इच्छा आणि आव्हान.
आता शेवटचा भाग, लोकांमध्ये बदल कसा घडवून आणायचा. चॅप्टर 1. जर तुम्हाला चूक सुधारायची असेल तर. न्हावी दाढी करण्यापूर्वी गालाला साबण लावतो का? कारण वस्त्रा चालवताना वेदना होऊ नयेत. तसेच जर तुम्हाला एखाद्याला त्याची चूक सांगायची असेल तर सुरुवात प्रामाणिक कौतुकाने करा. तुझे हे काम खूप छान झाले आहे आणि जर आपण या छोट्या गोष्टीवर लक्ष दिले तर ते अजून भारी होईल. कौतुक हे ॲनेस्थीजियासारखे काम करते. ते टोचणाऱ्या गोष्टीच्या वेदना कमी करते. चॅप्टर 2. टीका न करता टीका कशी करावी? पण हा शब्द टाळा आणि आणि हा शब्द वापरा. तुझे मार्क छान आहेत, पण गणितात कमी आहेत. हे ऐकल्यावर मुलाला वाटते की आधीचे कौतुक खोटे होते. त्याऐवजी म्हणा, तुझे मार्क छान आहेत आणि जर तू गणिताचा सराव केलास तर तेही सुधारतील. चॅप्टर 3. स्वतःच्या चुकांबद्दल बोला. दुसऱ्याला चूक दाखवण्यापूर्वी सांगा की माझ्याकडूनही अशा चुका झाल्या होत्या. जेव्हा बॉस सांगतो की मी तुझ्या वयाचा असताना तुझ्यापेक्षा जास्त चुका करायचो, तेव्हा कर्मचाऱ्याला त्याची चूक स्वीकारणे सोपे जाते. चॅप्टर 4. कुणालाही हुकूम देऊ नका. No one likes to take orders. थेट हे काम कर म्हणण्यापेक्षा तुम्हाला काय वाटते, हे काम असे केले तर चालेल का, असे प्रश्न विचारा. जेव्हा लोक स्वतःच्या बुद्धीने मार्ग शोधतात तेव्हा ते काम जास्त आवडीने करतात. चॅप्टर 5. समोरच्याची प्रतिष्ठा जपा. Let the other person save face. जर तुम्हाला एखाद्याला कामावरून काढायचे असेल किंवा डिमोट करायचे असेल तर त्याचा अपमान करू नका. जनरल इलेक्ट्रिकला त्यांच्या एका तज्ज्ञाला पदावरून हटवायचे होते. त्यांनी त्याला काढले नाही. त्यांनी त्याला एक नवीन मोठी पदवी दिली, कन्सल्टिंग इंजिनियर, आणि त्याचे जुने काम दुसऱ्याला दिले. तो खुश झाला, कारण त्याची प्रतिष्ठा वाचली होती. चॅप्टर 6. लोकांना यशाकडे कसे न्याल? लहानशा सुधारणेचेही कौतुक करा.
Praise the slightest improvement and praise every improvement. जेव्हा तुम्ही प्रगतीची दखल घेता, तेव्हा माणूस अजून प्रगती करतो. Dale Carnegie म्हणतात, "Be hearty in your approbation and lavish in your praise." Chapter 7. कुणालाही वाईट नाव देऊ नका. जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीतील एखादा गुण सुधारायचा असेल, तर असे वागा की तो गुण त्याच्यात आधीपासूनच आहे. जर तुमचा आचारी जेवण वाईट बनवत असेल, तर त्याला म्हणा, "तू खूप चांगला आचारी आहेस, मला तुझे मागील जेवण खूप आवडले होते." त्याला एक चांगलं रेप्युटेशन द्या. मग तो ती प्रतिष्ठा जपण्यासाठी जीवाची बाजी लावेल. चॅप्टर 8. चूक सुधारणे सोपे आहे असे दाखवा. कुणालाही सांगू नका की तू मूर्ख आहेस, तुला हे कधीच जमणार नाही. त्याऐवजी म्हणा, हे खूप सोपे आहे, तुझी क्षमता चांगली आहे, थोडा सराव केलास की तुला हे नक्की जमेल. त्यांचा आत्मविश्वास वाढवा. तर मित्रांनो, आपण How to Win Friends and Influence People या महान पुस्तकाचा अत्यंत सविस्तर सारांश पाहिला. हे पुस्तक फक्त माहितीसाठी नाही, तर कृतीसाठी आहे. चला, आता शेवटी या सर्व ज्ञानाचे 5 गोल्डन रूलमध्ये रूपांतर करूया, जे तुम्ही आजपासूनच वापरू शकता. 1. Stop criticizing. आजपासून ठरवा की पुढचे 7 दिवस मी कुणावरही टीका करणार नाही. टीका टाळा. 2. Smile and name. ज्याला भेटाल त्याला मनापासून स्माईल द्या आणि त्याचे नाव घेऊन बोला. 3. अप्रिशिएट. रोज एका तरी व्यक्तीचे मनापासून कौतुक करा. 4. Listen first. स्वतःची बडबड थांबवा आणि समोरच्याला बोलू द्या. 5. Think win win. वाद घालण्यापेक्षा समोरच्याच्या दृष्टिकोनातून विचार करा आणि त्याला महत्त्वाचे वाटू द्या. हा ऑडिओ पुन्हा पुन्हा ऐका. हे पुस्तक तुमच्या उशाशी असू द्या, कारण हे फक्त पुस्तक नाही, तर आनंदी आयुष्याची चावी आहे. मित्रांनो, मित्र कसे जोडावे आणि लोकांवर प्रभाव कसा पाडावा या डिटेल सारांश तुम्हाला कसा वाटला? यातील कोणता मुद्दा तुम्हाला सर्वात जास्त आवडला किंवा कोणता बदल तुम्ही तुमच्या स्वभावात करणार आहात, हे खाली कॉमेंट करून नक्की सांगा. मी तुमच्या कॉमेंट्सची वाट बघतोय. जर तुम्हाला या व्हिडिओने, ऑडिओबुकने तुमच्या आयुष्यात थोडीही व्हॅल्यू ॲड केली असेल, तर या व्हिडिओला लाईक नक्की करा. तुमच्या अशा मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा ज्यांना प्रगती करायची आहे, ज्यांना लीडर बनायचे आहे. आणि हो, अशाच जगातील बेस्ट सेलिंग पुस्तकांचे सविस्तर सारांश आपल्या मायबोली मराठीत ऐकण्यासाठी आपल्या Marathi Growthbook चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमचे पॉवरफुल व्हिडिओज तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया पुढच्या ऑडिओबुकमध्ये एका नवीन विचारासोबत. तोपर्यंत वाचत रहा, शिकत रहा आणि आयुष्यात पुढे जात रहा. धन्यवाद.